नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चालू घडामोडी दोन हजार पंचवीस यामधील पद्म पुरस्कार याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला पद्म पुरस्कार या टॉपिकवर एम पी एस सीमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारतात हे पहिले समजून घेऊ. त्यामध्ये आपण बघितलं तर जो पद्म पुरस्काराचा इतिहास आहे या इतिहासावर आयोग आपल्याला प्रश्न विचारतात. त्याचबरोबर दोन हजार पंचवीसमध्ये एकूण किती व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे, त्यापैकी किती स्त्रिया आहे, त्याचबरोबर त्यामध्ये किती परकीय व्यक्ती आहे, त्याचबरोबर या एकूण व्यक्तीमध्ये महाराष्ट्रातील किती व्यक्ती आणि त्या व्यक्तींचे कोणते क्षेत्र यावर आपल्याला आयोग नेहमी प्रश्न विचारतात. आता हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला आपण पद्म पुरस्काराचा इतिहास समजून घेऊ. पद्म पुरस्कार हा आपल्या भारतातील सर्वोच्च नागरी सन्मानापैकी एक आहे आणि भारत सरकारने एकोणीसशे चोपन्न साली या पुरस्काराची सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि जे व्यक्ती यांचं समाजाप्रती उल्लेखनीय कार्य असेल अशाच व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराची घोषणा कधी होते तर आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला या पुरस्काराची घोषणा होते. इथं हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे की सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला फक्त या पुरस्कारा जाहीर होते किंवा घोषणा केली जाते, पण दिला जात नाही. हा दिला जातो मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये राष्ट्रपती भवनामध्ये या पुरस्काराचं वितरण होते. आता या पुरस्काराचे एकूण तीन श्रेणी आहे. त्यामध्ये सुरुवातीला पहिली जी श्रेणी आहे ही पद्मविभूषण आणि पद्मविभूषण हा आपल्या भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार आहे. हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे की आपल्या भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार कोणता, तर आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की पद्मविभूषण. आणि हा पुरस्कार कोणत्या व्यक्तीला दिला जातो तर ज्यांचं बघितलं तर विलक्षणीय आणि उल्लेखनीय सेवेसाठी हा पुरस्कार दिला जातो. इथं सेवा हा एक महत्त्वाची कॉन्सेप्ट आहे. दुसरा नंबरचा जो पुरस्कार आहे किंवा दुसरी जी श्रेणी आहे हा आपल्या भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार आहे. आपल्या भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार आहे. याचं नाव आहे पद्मभूषण. आणि हे बघितलं तर कोणत्या व्यक्तीला दिलं जातो तर त्यांचं बघा उच्च दर्जाच्या उल्लेखनीय सेवेसाठी हा पुरस्कार दिला जातो. त्यानंतर नेक्स्ट आहे श्रेणी क्रमांक तीन, त्यामध्ये पद्मश्री. पद्मश्री हा आपल्या भारतातील दिला जाणारा चौथा सर्वोच्च क्रमांकाचा पुरस्कार आहे. कितवा क्रमांक? चौथा क्रमांक. आता ही झाली बघितली तर आपल्या पद्म पुरस्काराबद्दल थोडी माहिती, आणखी थोडी आपण यावरचा इतिहास आपण जाणण्याचा प्रयत्न करू.
पुढे बघितलं तर हा पुरस्कार भारताचे जे राष्ट्रपती आहे यांच्याकडून राष्ट्रभवनामध्ये एका समारंभामध्ये हा दिला जातो. त्याचबरोबर हा पुरस्कार देण्यासाठी एक समिती असते. ही समिती बघितलं तर ही समिती आपल्या देशाचे जे पंतप्रधान आहे याकडून ही समिती नियुक्ती केली जाते. आता लक्ष देऊ की एक महत्त्वाचा पॉईंट आहे, त्याकडे लक्ष द्या. जो भारतरत्न हा पद्म पुरस्कारापेक्षा स्वतंत्र आणि सर्वोच्च पुरस्कार आहे. म्हणजे आपल्या भारतामध्ये सर्वोच्च पुरस्कार कोणता, तर लक्ष देऊ भारतरत्न. आता ही झालेली आहे बघितलं तर पद्म पुरस्काराच्या इतिहासावरची माहिती. आता आपण दोन हजार पंचवीस बद्दल थोडीशी माहिती घेऊ. लक्ष देऊ की पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीसमध्ये एकूण एकशे एकोणचाळीस व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला. किती व्यक्तींना देण्यात आला तर एकशे एकोणचाळीस. त्यामध्ये एकूण महिला महिला किती होत्या तर महिला होत्या तेवीस. लक्ष देऊ, महिला तेवीस. त्यानंतर परकीय व्यक्ती परकीय व्यक्ती किती तर दहा. त्याचबरोबर मरणोपंत मरणोपंत किती आहे तर तेरा. ही माहिती परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. यावर आपल्याला आयोग नेहमी मल्टीलायनर प्रश्न आला म्हणजे मल्टीलायनर मीन्स अ, ब आणि क असे जेव्हा सेंटेन्स दिलेले असते यावेळेस बघितलं तर जो पद्म पुरस्काराचा इतिहास आणि त्याचबरोबर या ज्या फॅक्ट आहे या फॅक्टवर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारतात. आता आपण बघू की या एकशे एकोणचाळीस व्यक्तीपैकी किती व्यक्तींना प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी आणि तृतीय श्रेणी हा पुरस्कार देण्यात आला. त्यामध्ये पहिले सुरुवातीला बघू की पद्मविभूषण पद्मविभूषण एकूण सात व्यक्तींना देण्यात आला. लक्ष देऊ की एकूण सात व्यक्तींना देण्यात आला. त्यानंतर पद्मभूषण हा एकूण एकोणीस व्यक्तींना देण्यात आला आणि पद्मश्री हा एकूण एकशे तेरा व्यक्तींना देण्यात आला. हे सर्वांची आपण इथं बेरीज केली तर आपल्या लक्षात येणार की हे एकशे एकोणचाळीस आपल्याला भरली पाहिजे. आता यामध्ये आपल्याला महत्त्वाची कॉन्सेप्ट आहे की या एकशे एकोणचाळीसपैकी आपल्या महाराष्ट्रातील एकूण किती व्यक्ती. आता महाराष्ट्रातील एकूण व्यक्ती चौदा, त्यामध्ये पद्मभूषण एकूण तीन व्यक्तींना आहे आणि पद्मश्री हा बघितलं तर एकूण अकरा व्यक्तींना. यामध्ये एक महत्त्वाची कॉन्सेप्ट आहे ती लक्षात घेऊ की दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या महाराष्ट्रातील कोणत्याही व्यक्तीला पद्मविभूषण हा पुरस्कार देण्यात आलेला नाही. पद्मविभूषण हा कोण्या व्यक्तीला देण्यात आलेला नाही. पद्मभूषण आहे तीन व्यक्तींना आणि पद्मश्री बघितलं तर एकूण अकरा व्यक्तींना. आता हे जे चौदा व्यक्ती आहे या चौदा व्यक्तींना कोणत्या क्षेत्रासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे हे सुरुवातीला आपण समजून घेऊ. त्यामध्ये सर्वात पहिला आपण बघितलं आणि त्याचबरोबर हे जे पद्मविभूषण आहे हे पहिले सुरुवातीला बघून घेऊ. हे सात व्यक्ती आहे. या सात व्यक्तीमध्ये पहिले जे आहे बघितलं तर जपान, हे अतिशय महत्त्वाचं आहे, यावर आपल्याला प्रश्न येऊ शकतो. जपान म्हणजे हे परकीय व्यक्ती आहे, म्हणजे या पद्मविभूषणमध्ये बघितलं तर एकूण सात आहे, त्यापैकी एक व्यक्ती हे परकीय व्यक्ती आहे. त्यामध्ये बघितलं तर त्यांचं नाव आहे ओसामू सुझुकी आणि ह्यांचा देश आहे हा जपान. यांना कशासाठी दिलेला आहे तर भारतीय ऑटोमोबाईलबद्दल यांचं जे योगदान आहे यांच्यासाठी हा पुरस्कार यांना प्रदान करण्यात आलेला आहे. दुसऱ्या क्रमांकाचा बघितलं तर L K Advani. L K Advani यांना बघितलं तर राजकारणातील दीर्घकालीन योगदानाबद्दल देण्यात आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे बघितलं तर एस जयशंकर. एस जयशंकर यांना भारतीय परराष्ट्र धोरणात महत्त्वपूर्ण भूमिकेसाठी हा पुरस्कार दिलेला आहे. त्याचबरोबर हे आपल्या देशाचे बघितलं तर परराष्ट्र मंत्रीसुद्धा आहे आणि हे यांच्या पहिले मंत्री व्हायच्या पहिले हे आपल्या देशातले परकीय परकीय धोरणामध्ये यांचा भरपूरसा वाटा आहे, त्यासाठी यांना पद्मविभूषण हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे रतन टाटा. रतन टाटा यांचा आता जस्ट मागच्या मागच्या दो एक ते दोन महिन्यामध्ये यांचं निधन झालेलं आहे. त्यांनासुद्धा हा पद्मविभूषण हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यांना बघितलं तर उद्योग आणि सामाजिक कार्यासाठी हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे doctor M S Swaminathan. Doctor M S Swaminathan यांना बघितलं तर कृषी आणि जैवतंत्रज्ञान यांच्यासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे, नेक्स्ट जो बघितलं तर हा गिरीश कर्नाड यांना कला आणि साहित्यासाठी देण्यात आलेला आहे. गिरीश कर्नाड हे थोडंसं महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे, यावर सुद्धा येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट आहे सत्यजी सत्यजित राय यांना मरणोपंत हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यांना भारतीय चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता हे पद्मविभूषण आहे, यामधील हे जे सात व्यक्ती आणि यांचे जे क्षेत्र आहे यावर आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आता आपण बघू आपल्या महाराष्ट्रातील व्यक्ती. त्यामध्ये सुरुवातीला सुरुवातीला मनोहर जोशी यांना बघितलं तर मरणोपंत दिलेला आहे. यांना कोणता पुरस्कार आहे तर यांना पद्म वि पद्मभूषण हा पुरस्कार आहे, पद्मभूषण. आणि यांना कोणत्या क्षेत्रासाठी दिला तर राजकारण आणि समाजसेवा. त्याचबरोबर हे आपल्या महाराष्ट्रातील माजी मुख्यमंत्री आहे, त्याचबरोबर हे लोकसभेचे माजी अध्यक्षसुद्धा आहे. आणि यांचा जो कार्य आहे हे बघितलं तर सामाजिक कल्याणासाठी, यावर सुद्धा आपल्याला प्रश्न येऊ शकतो.
नेक्स्ट जे व्यक्ती आहे हे आहे पंकज उधास. यांनासुद्धा मरणोपरांत हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यांनासुद्धा पद्मभूषण हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यांना कोणत्या क्षेत्रासाठी, तर लक्ष देऊ, संगीत म्हणजे कला आणि संगीत या क्षेत्रासाठी यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि यांचं योगदान बघितलं तर हे आपल्या भारतातील गझल गायक यांच्यासाठी यांचं जे योगदान आहे याच्यासाठी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे थर्ड नंबर, हे आहे शेखर कपूर. शेखर कपूर यांनासुद्धा पद्मभूषण हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यांचं जे क्षेत्र आहे हे बघितलं तर कला आणि चित्रपट निर्मिती यांच्यासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यांना बघितलं तर यांचा आंतरराष्ट्रीय स्तरावर एक प्रसिद्ध निर्देशक म्हणून सुद्धा यांची ओळख आहे. यासाठी हे थोडंसं यांना हा पुरस्कार दिलेला आहे, यावर सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. <coughs> फोर्थ नंबर आहे, फोर्थ नंबरमध्ये बघा श्री अच्युत रामचंद्र पडव यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यांना हा पद्मश्री हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यांना कोणत्या क्षेत्रासाठी, तर कला या क्षेत्रासाठी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यांचं जे योगदान आहे हे आहे अक्षरलेखनाच्या माध्यमातून भारतीय परंपरा आणि आधुनिकतेचा मिलाफ साधणारे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे हे कलाकार होते. ही पण एक जी सेंटेन्स आहे हे थोडंसं आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. पुढे बघितलं तर श्रीमती अरुंधती भट्टाचार्य यांना पद्मश्री हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यांना हा बघितलं तर वाणिज्य म्हणजे बँकिंग आणि वित्त यांच्यासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या पहिल्या महिला चेअरमन म्हणून यांचा का म्हणतो उल्लेखनीय कामगिरीसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढे बघितलं तर अशोक लक्ष्मण सराफ यांना सुद्धा पद्मश्री हा पुरस्कार दिलेला आहे. यांना बघितलं तर कला या क्षेत्रासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. अशोक सराफ यांना आपण सर्वजण ओळखतो. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा श्रीमती अश्विनी भिडे देशपांडे. श्रीमती अश्विनी भिडे देशपांडे यांना पद्मश्री हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि यांना बघितलं तर कला, कला त्यामध्ये संगीत या क्षेत्रासाठी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढे आहे त्यानंतर पुढे आहे श्री चैताराम देऊजी पवार यांना पद्मश्री हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि यांचं जे कार्य आहे हे पर्यावरण संवर्धन, हे थोडंसं लक्ष राहू द्या, यावर हा आपल्याला भरपूर वेळा हा प्रश्न येऊ शकतो, कारण पर्यावरणबद्दल आहे त्याबद्दल म्हणून म्हटलं. पुढे बघा श्रीमती जसप्रीत नरुला, नरुला यांना पद्मश्री हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यांना कला, कलामध्ये संगीत या क्षेत्रासाठी हा प्रसिद्ध का म्हणतो या व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढे आहे बघा मारुती भुजंगराव चितमपल्ली यांना हा पद्मश्री पुरस्कार दिलेला आहे. यांना सुद्धा बघितलं तर पर्यावरण संवर्धनासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे.
पुढे आहे बघितलं तर श्री नरेंद्र भानू माजुमदार यांना पद्मश्री हा पुरस्कार दिलेला आहे. यांना सुद्धा कला, कलामध्ये संगीत या क्षेत्रासाठी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. फोर्थ नंबर आहे श्री सुभाष खेतुलाम शर्मा यांना पद्मश्री दिलेला आहे आणि यांना बघितलं तर समाजसेवा या क्षेत्रासाठी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. थर्टीन नंबरमध्ये बघितलं तर श्री वासुदेव कामत यांना पद्मश्री हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यांना कला, कलामध्ये चित्रकला या क्षेत्रासाठी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुढे आहे बघा लास्ट नंबर श्री विलास डांगरे यांना पद्मश्री पुरस्कार दिलेला आहे आणि हे वैद्यकीय क्षेत्रासाठी आणि हे बघितलं तर होमिओपॅथिक तज्ज्ञ आहे, त्यासाठी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. म्हणजे आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये एकूण पद्म पुरस्काराचा इतिहास, त्याचबरोबर दोन हजार पंचवीसमधील व्यक्ती आणि त्या व्यक्तीमध्ये महाराष्ट्रातील व्यक्ती आणि त्यांचं जे क्षेत्र आहे यांच्या उल्लेखनीय कामगिरी केलेल्या क्षेत्रांची सुद्धा आपण इथे माहिती घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये चालू घडामोडी हा टॉपिक आपण कव्हर केलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, thank you very much, take care.